सगळे डिनर करून आपापल्या रूममध्ये गेले. तिथेच गौरी आणि अनन्या आपल्या रूममध्ये बसून गप्पा मारत होत्या. अचानक अनन्याला आठवलं की आज गौरीला डिझायनिंग डिपार्टमेंटमध्ये बोलावलं होतं. मग तिने गौरीला विचारलं, अगं गौरी, तुला आज डिझायनिंग डिपार्टमेंटमध्ये का बोलावलं होतं? गौरीला पण आठवलं, अरे हो, आजच्या डान्स आणि विक्कीच्या गोंधळात मी सगळ्यांना सांगायलाच विसरले. ती अनन्याला सांगायला निघालीच होती, तोच अनन्या पुन्हा बोलली, गौरी, तुझी पैंजण कुठे आहे? आज तू घातली नाही का? हे ऐकून गौरीने आपला पाय पाहिला तर एका पायातून पैंजण गायब होती. दुसऱ्या पायाकडे पाहिलं तर त्यात पैंजण होती. हे पाहून ती घाबरली आणि म्हणाली, काय, माझी पैंजण कुठेतरी पडली की काय? इतकं बोलताच ती इकडे तिकडे शोधू लागली. हळूहळू सगळं रूम उलथापालथ करून टाकलं, पण पैंजण कुठेच दिसली नाही. हे पाहून तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ही माझ्या आईची शेवटची निशाणी होती आणि तीही मी हरवली, ती हळू आवाजात म्हणाली. अनन्या लगेच म्हणाली, गौरी, काळजी करू नकोस, नक्की मिळेल, इथेच कुठेतरी पडलेली असेल. तोपर्यंत गौरी रूमबाहेर जाऊन शोधायला लागली. ती जिन्यावरून खाली उतरली, हॉल, किचन सगळीकडे पाहिलं, पण पैंजण कुठेच दिसली नाही. मग वर येऊन ती बाल्कनीत गेली. तिथेही शोधलं, पण तिथेही काही मिळालं नाही. परत जाण्यासाठी वळली तेवढ्यात तिच्या पावलांचा आवाज ऐकून रुद्र बाहेर आला. तो गौरीशी काही बोलू इच्छित होता, पण गौरी त्याला पूर्णपणे दुर्लक्ष करून पुढे जाऊ लागली. रुद्राने तिचा हात धरला. गौरी चिडून म्हणाली, रुद्र, माझा हात सोडा, मला सध्या तुमच्याशी बोलायचं अजिबात नाही. रुद्रला मात्र हे कळलं नव्हतं की गौरी काय शोधतेय आणि ती वस्तू तिच्यासाठी किती महत्वाची आहे. गौरीच्या तोंडून हे ऐकून त्याला राग आला. त्याला वाटलं की गौरी त्याला कबीरसाठी दुर्लक्ष करते. हे मनात येताच त्याने गौरीला आपल्या जवळ ओढलं आणि रागाने म्हणाला, तुला काय वाटतं स्वतःबद्दल? गौरी आधीच त्रस्त होती, त्यात रुद्रचे बिनडोक प्रश्न. तिला काहीच समजेनसं झालं. गौरी शांत राहिलेली पाहून रुद्र अजून संतापला आणि म्हणाला, तू आज अनन्याला मदत केलीस म्हणून घरच्यांच्या नजरेत चांगली झालीस, पण मी तुझे हे सगळे डावपेच ओळखतो. माझ्यासमोर चांगली बनायचं नाटक करू नकोस. हे ऐकताच गौरीही संतापली. तिने रुद्रचा हात झटकला आणि म्हणाली, जे समजायचं आहे ते समजा, मला आता काही फरक पडत नाही. आणि हो, आधी मला वाईट वाटत होतं की रिमिशा तुम्हाला फसवत आहे, पण आता वाटते की ती बरोबरच करते. तुम्ही त्या लायक आहातच.
इतकं ऐकून रुद्र संतापाने तिरमिरला. त्याने पुन्हा गौरीचा हात धरला आणि म्हणाला, मला काहीही बोलण्याआधी स्वतःकडे पहा की तू कुठे उभी आहेस, कोणाच्या घरात. त्यानंतर लायकीचं ज्ञान दे की कोण किती लायक आहे. आणि हो, माझ्या भावापासून दूर राहा. तो सरळ आहे, त्याला तुझी धोकेबाजी कळणार नाही. इतकं बोलून रुद्र तिचा हात सोडून आपल्या रूममध्ये निघून गेला. गौरी मात्र जमिनीवर बसून रडू लागली. तिच्या मनात रुद्रची प्रत्येक गोष्ट खंजिरासारखी घुसत होती. रुद्र माझ्याबद्दल इतकं चुकीचं का विचारतो? मी अशी अजिबात नाही. मी धोकेबाजी करणारी नाही. हे विचार करत ती आणखी हळूहळू रडू लागली. काही वेळ ती तशीच बसून राहिली. तिच्या मनात आलं की जेव्हा आई होती तेव्हा मी किती आनंदी होते. मला काहीच टेन्शन नव्हतं. पण तिच्या जाण्यानंतर असं वाटतंय की माझ्या आयुष्याने माझ्याशी कट्टी केली. आधी काका काकूंनी माझ्याशी कट्टी केली, आता मला इथल्या लोकांशीही कट्टी करावी लागेल. तिला लंडन जाण्याची गोष्ट आठवली. ही गोष्ट मी कोणालाच सांगणार नाही. जर अनन्या, सुधा आंटी किंवा घरात कोणालाही कळलं तर ते मला इतक्या दूर जाऊ देणार नाहीत. पण मला इथून जायलाच हवं. मी किती दिवस दुसऱ्यांवर ओझं बनून राहणार? रमाशंकर काकांचं स्वतःचं कुटुंब आहे. ते मला किती काळ आधार देतील? आता मला स्वतःचं आयुष्य स्वतः घडवायचं आहे. माझी वाट मीच निवडेन. माझा आधार मीच होईन. इतकं ठरवून तिने अश्रू पुसले. ती उठणार होती इतक्यात मागून अनन्या आली आणि म्हणाली, गौरी, तुझी पैंजण मिळाली का? हे ऐकून गौरी थोडी चकित झाली, पण लगेच स्वतःला सावरत म्हणाली, नाही, कदाचित कॉलेजमध्येच कुठेतरी पडली असेल. काही हरकत नाही, अजून एक दुसरी आहे ना माझ्याकडे, एवढं पुरेसे आहे. असं म्हणत गौरीने ती तिची पैंजण काढून हातात घेतली. मग दोघी तिथून उठून आपल्या रूममध्ये आल्या आणि बिछाण्यात शिरून झोपल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण घाईघाई नाश्ता संपवत होते, कारण आज कबीरचा बास्केटबॉल सामना होता आणि तो अनन्या अजिबात चुकवायचा नव्हता. सगळ्यांनी कॅब बोलावली आणि पटकन कॉलेजला पोचले, जिथे कबीर पहिल्यांदाच आपल्या टीमसोबत हजर होता. त्या दोघी कॉलेजला पोचताच बास्केटबॉल कोर्टकडे धावल्या. इतक्यात अनन्याला अचानक धक्का बसून ती पडणार एवढ्यात दोन हातांनी तिला पकडलं. घाबरून अनन्याने डोळे घट्ट मिटले. Excuse me, are you all right? हा आवाज कानावर पडताच अनन्याने डोळे उघडले. समोर तिला दिसल्या दोन काळी गडद डोळे, लांबट नाक, बारीक लालसर ओठ, कपाळ अर्धावट झाकणारे काळे केस. त्या चेहऱ्याकडे पाहून अनन्या जणू कुठेतरी हरवूनच गेली. Excuse me ma'am, are you all right? आवाज पुन्हा कानावर पडला. अनन्या भानावर आली. ती झटकन उठली आणि लगेच गौरीचा हात पकडून कोर्टकडे धावली. पण तिच्या पावलांपेक्षा जास्त वेगाने तिचं हृदय धडधडत होतं. मागे उभा असलेला तो मुलगा मात्र केसांवर हात फिरवत असत होता. त्याचे काही मित्र आले आणि तोही त्यांच्यासोबत निघून गेला.
इकडे अनन्या आणि गौरी कोर्टमध्ये पोचल्या, जिथे कबीर दोघींची वाट बघत होता. त्यांना पाहिल्यानंतर त्याने हात वर करून इशारा केला. त्या दोघी त्याच्याकडे गेल्या. कबीर, तुम्हाला यायला एवढा वेळ का लागला? गौरी, सॉरी यार, चल काही हरकत नाही, तुझे एकही शॉट आम्ही चुकलो नाही, बस. कबीर, थोडी टेन्शन आहे यार, सेंट जॉन्स कॉलेजवाल्यांसोबत फायनल जड गेलंय. त्यांच्या कॉलेजचे सिनियर प्लेयर आलेत, विपुल अरोला खेळतोय, तुला तर माहितीच आहे. अनन्या, पाहिलं नाही, फक्त नाव ऐकलंय. पण तू हे विसरू नकोस की गेल्या वर्षी सगळे रुद्रभयाच्या टीमकडून हरले होते. हा विपुल शिपुल जो काही असेल आज पुन्हा हरलेलाच बघशील. आणि खरंच कोर्टभोवती ग मुलींची गर्दी वाढत होती. आणि वाढूनही का नाही, त्यांच्या कॉलेजचा second most handsome hunk Kabir Pratap Singh आज मैदानावर उतरणार होता.
बास्केटबॉल कोर्टमध्ये खचाखच लोकांची गर्दी वाढत चालली होती, कारण आजचा सामना खूपच रोचक होणार होता. आजच्या या फायनल सामन्याचा जो विजेता होईल त्या कॉलेजला या वर्षाची चॅम्पियन ट्रॉफी मिळणार होती. रेफरीने सामना सुरू होण्याचा सिग्नल दिला, ज्याबरोबर दोन्ही कॉलेजच्या टीम कोर्टमध्ये उतरल्या. पण तेवढ्यात सामन्याला पंधरा मिनिटांसाठी थांबवण्याचा ऑर्डर आला. तेवढ्यात कॉलेजचे डीन हातात माईक घेत बोलले, थोडा वेळ हा सामना थांबवल्याबद्दल मी क्षमस्व आहे. खरं म्हणजे गोष्ट अशी आहे की हा कॉलेज फेस्टिवल ग्रॅज्युएशन लेव्हलवर होतो आहे, पण सेंट जॉन्स कॉलेजच्या डिरेक्टरच्या रिक्वेस्टवर यावेळी त्यांच्या बास्केटबॉल टीममध्ये काही सिनियर प्लेयर्स देखील सहभागी झाले आहेत, कारण ते आपल्या शेवटच्या वर्षात काही आठवणी घेऊन जाव्यात असे इच्छितात. त्यामुळे आमच्या कॉलेजने त्यांचा हा प्रस्ताव मान्य केला आहे. तसेच आमच्या कॉलेजचे सिनियर प्लेयर्सही हेच इच्छित होते की ते देखील या सामन्यात भाग घ्यावा. त्यामुळे आजचा सामना खूपच रोचक होणार आहे, कारण कॉलेजने ठरवलं आहे की यावेळचा चॅम्पियनशिप बास्केटबॉल सामना ज्युनियर सिनियर यांची मिक्स टीम खेळणार आहे. इतकं ऐकून सगळे एकदम ओरडू लागले, रुद्रा, रुद्रा, रुद्रा. हे ऐकून कबीर, विशाल आणि अमरही आनंदाने उड्या मारू लागले. पण गौरीला काहीच समजत नव्हतं. तिने अनन्याला विचारलं, हे सगळे रुद्र का ओरडतायत? अनन्या म्हणाली, रुद्र भाऊ, समीर भाऊ ही लोकांची टीम आहे जी ग्रॅज्युएशनच्या पहिल्याच वर्षापासून खेळतायत आणि आमच्या कॉलेजचा रेकॉर्ड आहे की चार वर्ष सलग चॅम्पियन टीम राहिलेली आहे. त्यामुळे यावर्षीही आपलं कॉलेजच चॅम्पियन होणार आहे, ज्याला आता कुणीच थांबवू शकणार नाही. गौरीने पाहिलं लोकांची गर्दी आधीपेक्षा आणखी वाढली होती आणि सगळ्या मुलींच्या तोंडावर एकच गोष्ट, रुद्रा कबीर, रुद्रा कबीर. हे बघून गौरीला जळायला लागलं आणि ती चिडत म्हणाली, कधी स्वतःला आरशात पाहिलं नाहीये आणि स्वप्न मात्र रुद्रची पाहतायत. हं. तेवढ्यात रुद्र आपल्या टीमसह आत येताना दिसला. हे बघून सगळ्या मुली त्याच्या जवळ येऊन चिवचिव करू लागल्या, पण रुद्र आणि त्याची टीम त्यांना दुर्लक्ष करून थेट कोर्टमध्ये पोहोचले.
तेथे कबीरने रुद्रला मिठी मारत म्हणाला, thanks भाऊ, मी तर खूप नर्वस झालो होतो, पण आता मजा येईल. तेवढ्यात अनन्या देखील गौरीसोबत त्यांच्याजवळ आली आणि म्हणाली, आज पहिल्यांदा माझे दोन्ही भाऊ एकत्र खेळताना पाहणार आहे. All the best to both of you. भाऊ, आज त्या विपुल सिपुलची पुन्हा बँड वाजव. असं बोलून ती हसत निघून गेली आणि रुद्रही हसत मागे वळून पाहू लागला. रुद्र! जेव्हा त्यानं ऐकलं की कोणीतरी त्याला हाक मारतंय, तेव्हा तो मागे वळला. समोर गौरी उभी होती. त्याला काहीच समजलं नाही म्हणून तो तसाच उभा राहिला. रुद्रा, ऑल the best असं म्हणत गौरीने त्याला ड्रिंकची बाटली दिली आणि मागे न पाहताच तिथून धावत निघून गेली. रुद्र बाटली हातात धरून आश्चर्याने कधी गौरीकडे पाहत होता तर कधी त्या बाटलीकडे. मग हलकसं हसत त्यांनी ड्रिंक घेतलं आणि आपल्या टीमकडे निघून गेला. दोन्ही टीम कोर्टमध्ये उतरल्या. दोन्ही टीममधून पाच पाच प्लेयर्स समोरासमोर उभे राहिले. रुद्रच्या टीमकडून रुद्र, कबीर, विशाल, अमर आणि समीर होते आणि बाकीचे सात प्लेयर्स साईडला बसत होते. बास्केटबॉलच्या नियमांप्रमाणे एका टीममध्ये बारा प्लेयर्स असतात, पण कोर्टवर फक्त पाच खेळतात. ज्यावेळी त्या पाचांपैकी कोणाला दुखापत होते किंवा कुठल्या कारणाने तो खेळू शकत नाही, त्यावेळी बाकी सात प्लेयर्समधून कोणी त्याची जागा घेतो. रेफरीने सिग्नल देताच सामना सुरू झाला. विपुलने चपळाईने बॉल आपल्या बाजूला घेतला. हे पाहून सेंट जॉन्सचे लोक एकदम आनंदाने ओरडले. आज विपुलची टीम खूपच चांगलं खेळत होती. खूप विचारपूर्वक बॉल पास करत पुढे सरकत होती आणि जसे विपुल अरोराने बॉल गोलमध्ये टाकण्यासाठी वर उचलला, तसेच कबीरने उडी मारून तो बॉल समीरकडे पास केला. यामुळे विपुलच्या टीमचा एक गोल होण्याआधीच मिस झाला. कबीरने असा स्टंट केल्याचं पाहून सगळे आनंदाने ओरडले, कबीर, कबीर, कबीर. समीरने लगेच बॉल घेऊन रुद्रकडे पास केला आणि रुद्रने वेळ न घालवता गोल केला. आता सामन्याचा कल पूर्णपणे पलटला होता. दोन्ही टीम आपापल्या परीने सर्वोत्तम खेळत होत्या, पण या पंधरा मिनिटांच्या सामन्यात रुद्रच्या टीमने अकरा सात अशी आघाडी घेतली, ज्यामुळे पहिला राऊंड रुद्रने आपल्या टीमसह जिंकला. काही मिनिटांच्या ब्रेकनंतर रेफरीच्या सिग्नलनंतर सामना पुन्हा सुरू झाला. यावेळी सेंट जॉन्सवाल्यांनी ठरवून ठेवलं होतं की त्यांना रुद्रला रोखून ठेवायचं आहे. त्यात ते यशस्वीही होत होते. रुद्रालाही त्यांची प्लॅनिंग समजत होती, पण कसाही करून त्यांच्यातून बाहेर पडायचं ठरवत होता. एक संधी मिळताच तो जसा पुढे निघाला, तसाच अचानक प्रतिस्पर्धी टीमच्या एका प्लेयरने पाय अडवला, ज्यामुळे तो जमिनीवर कोसळला. रुद्र अशा प्रकारे पडताच जी गौरी अनन्या लोकांसोबत फ्रंट रोमध्ये बसली होती, ती रुद्राला पडताना पाहून घाबरून उभी राहिली आणि मोठ्याने ओरडली, रुद्र! त्याचबरोबर सगळे लोकही उभे राहिले. हे ऐकून रुद्रने गौरीकडे पाहिलं, जिथे गौरी त्याच्यासाठी खूपच घाबरलेली दिसत होती. हे पाहून अचानक रुद्रच्या चेहऱ्यावर स्माईल आली. अशा प्रकारे गौरी त्याच्यासाठी काळजी करताना पाहून रुद्राच्या मनाला छान वाटलं. गौरी त्याच्यासाठी घाबरलेली पाहून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली होती, पण बाकी लोकांना वाटलं रुद्र ठीक आहे, त्याला काही दुखापत झाली नाहीये म्हणूनच तो हसतोय.
रेफरीनेही याला फाऊल न देता अपघात म्हणून सामना पुन्हा सुरू होण्याचा सिग्नल दिला. पण तेवढ्यात कबीर, ज्याने गौरीला अशा प्रकारे रुद्रसाठी काळजी करताना पाहिलं, त्याला आज का कोण जाणे पण ते अजिबात चांगलं वाटत नव्हतं.
गौरीला रुद्रासाठी इतक्या चिंतेत पाहून आज कुठेतरी ही गोष्ट कबीरला चांगली वाटली नाही. तो थोडा वेळ कुठेतरी हरवून गेला. परत रेफरीने सिग्नल दिल्यावर तो भानावर आला आणि धावत जाऊन आपल्या जागेवर उभा राहिला. दुसऱ्या राऊंडमध्ये दोन्ही टीम्स बरोबरीत होत्या. शेवटचे दोन मिनिटं बाकी होती, जिथे रुद्रची टीम विचार करत होती की हा राऊंड जिंकून सामना इथेच संपवायचा, तर विपुलची टीम विचार करत होती की हा राऊंड त्यांनी जिंकावा म्हणजे त्यांना अजून एक संधी मिळेल. शेवटच्या दोन मिनिटांचा सामना सुरू झाला. दोन्ही टीम बारा बारा पॉइंट्सवर बरोबरीत होत्या. एखादा गोल समोरच्या टीमचा सामना बदलू शकत होता. दोन्ही टीमनी पूर्ण जोर लावला, पण कुणालाच यश मिळत नव्हतं. शेवटचे तीस सेकंद शिल्लक होते. अचानक बॉल रुद्रच्या हातात आला. त्याने आपल्यासमोर कबीरकडे पाहून काही इशारा केला. मग दोघेही हसत हसत एकमेकांना बॉल पास करत पुढे गेले आणि शेवटी कबीरने गोल केला. त्याच्या गोल करताच टाइम अपचाही सिग्नल झाला. सगळे एकदम ओरडले, कारण रुद्र आणि कबीरने मिळून या वर्षाची चॅम्पियन ट्रॉफी ही आपल्या कॉलेजच्या नावावर केली होती. हे पाहून अनन्या धावत येऊन रुद्रच्या गळ्यात मिठी मारत म्हणाली, भाऊ, you are the best. तर तिथेच गौरी फक्त हसत उभी होती. हे पाहून कबीरने तिला अचानक गळ्यात घेत म्हणाला, आपण जिंकलो गौरी. गौरीने हसत त्याला कॉंग्रॅट्स म्हटलं, तर कबीरने त्याबदल्यात thank you म्हणत पुन्हा तिला गळ्यात घेतलं. दूर उभा रुद्र जेव्हा दोघांना गळ्यात घेऊन हसताना पाहतो, तेव्हा तो दुसऱ्या बाजूला निघून जातो. आजच्या सामन्याचा प्लेअर ऑफ the मॅचची ट्रॉफी कबीरला मिळाली. हे पाहून सगळे आनंदाने ओरडले. तेवढ्यात अनन्याच्या शेजारी उभा असलेला एक मुलगा म्हणाला, कॉंग्रॅट्स, तुमच्या दोन्ही भावांनी मिळून त्या विपुल सिपुलला हरवून टाकलं. अनन्या हसत म्हणाली, thank you. हे आभार माना की दोन राऊंडमध्येच सामना संपला, नाहीतर त्या विपुल सिपुलच्याच बँड वाजली असती आणि तुम्ही त्या विपुलच्याच टीममध्ये होता ना. तुम्हीही छान खेळलात, पण बॅड लक, तुम्ही हरलात. मग अनन्या थोडा विचार करत म्हणाली, तुम्हीच ना जे मला बाहेर पडताना पडण्यापासून वाचवलात? Thank you. कोर्टाबाहेर मला वाचवलत म्हणून. मी थोडी घाईत होते. हे ऐकून त्या मुलानेही मान खाली घालून म्हटलं, it's my pleasure madam. Ananya खूप आनंदात दिसत होती. त्या आनंदातच तिने आपला हात पुढे करून म्हटलं, हॅलो, मायसेल्फ अनन्या प्रताप सिंग. हे ऐकून त्या मुलानेही आपला हात पुढे करत म्हटलं, हॅलो मॅडम, मायसेल्फ, थोडा थांबून म्हणाला, विपुल सिपुल अरोरा. हे ऐकून अनन्या एकदम सुन्न झाली. तिचा हात अजूनही विपुलच्या हातातच होता. त्याचं नाव ऐकून तिचा हात तसाच थांबला. तिच्या चेहऱ्यावरचं हसू अचानक गायब झालं. तिच्या चेहऱ्यावर प्रत्येक सेकंदाला वेगवेगळे भाव येत होते. कधी असं वाटत होतं की ती रडेन, तर कधी हसेल. हे पाहून विपुल हसत म्हणाला, मिस अनन्या, तुम्ही तुमचा हात आयुष्यभर माझ्या हातात देऊन टाकलात काय?
हे ऐकून अनन्या लाजली. तेवढ्यात गौरी आली आणि म्हणाली, तू इथे आहेस, मी तुला सगळीकडे शोधत होते. चल लवकर, सगळे आपल्याला बोलवतायत. असं म्हणत अनन्याचा हात धरून तिला घेऊन गेली. ते पाहून विपुल हसत म्हणाला, आता तर तुमच्याशी पुन्हा भेटणं होईल. नंतर सगळ्यांनी खूप सारे फोटो काढले आणि घरी निघाले, कारण आज सगळे खूप थकले होते. आता त्यांच्या ताकद नव्हती की अजून कुठली स्पर्धा बघावी. सगळे दमून घरी आले. रात्रीच्या जेवणाच्या वेळी सगळे टेबलावर बसून जेवत होते, तर अनन्या सगळ्यांना सामना डोळ्यांनी पाहिल्यासारखा स्टंट करून सांगत होती. तिच्यासोबत बसलेला रुद्र मात्र शांतपणे आपलं जेवण संपवत होता, जिथे त्याच्या चेहऱ्यावर खाताना एक वेदना दिसत होती. तो चिडून उठला आणि म्हणाला, माझं झालं, मी झोपायला जातो. त्याच्या गेल्यावर सगळ्यांनीही अनन्याचं ऐकून हसत हसत आपलं जेवण संपवलं आणि आपापल्या रूममध्ये झोपायला गेले. इकडे रुद्रने आपलं शर्ट काढून आरशासमोर उभं राहून आपल्या खांद्यावर लागलेल्या जखमेचं निरीक्षण केलं, जी सामना खेळताना पडल्यामुळे लागली होती. तेवढ्यात त्याच्या दारावर कोणीतरी नॉक केलं. पाहतो तर हातात औषध घेऊन गौरी उभी होती. आणि जेव्हा गौरीने रुद्रला शर्टविना पाहिलं तेव्हा तिने आपली नजर खाली करत म्हटलं, हे औषध लावा, आराम मिळेल. असं म्हणत तिने आपला हात पुढे केला. हे पाहून रुद्र तसेच शर्टविना तिच्याकडे पुढे आला. गौरी अजूनही आपली नजर खालीच ठेवून उभी होती, पण रुद्र तिच्याकडे येताना पाहून तिचं हृदय वेगाने धडधडायला लागलं. ती पाय मागे घेऊ लागली. तेवढ्यात रुद्र पुढे सरकून तिच्या कमरेवर हात टाकून तिला आपल्या जवळ ओढून घेतो, ज्यामुळे गौरी पूर्णपणे त्याच्या छातीला जाऊन चिकटली. गौरी हे पाहून दूर होऊ लागली, पण रुद्रने तिला अजून घट्ट पकडलं. त्यावेळी दोघांच्याही धडधडीने जणू बंड पुकारलं होतं. आज दोघेही एकमेकांच्या धडधडीला जाणवत होते. तेव्हा गौरीनेही स्वतःला रुद्रजवळ तसेच सोडून दिलं. रुद्रलाही आज खूप शांती मिळत होती, जसं एखाद्या तहानलेल्या माणसाला कोरड्या वाळवंटात पाणी मिळालं, तसंच काहीसं गौरीचंही होतं. ती विचार करत होती, काश हा वेळ इथेच थांबावा. दोघे बरेच वेळ तसेच एकमेकात लिपटून उभे राहिले, काही न बोलता फक्त एकमेकांच्या धडधडीला जाणवत होते. गौरी, गौरी, ही मुलगी एवढ्या रात्री कुठे गायब झाली आहे? गौरी, गौरी. ही हाक जेव्हा दोघांच्या कानावर आली तेव्हा दोघेही दचकावल्यासारखं होऊन एकमेकांपासून दूर झाले. गौरी आपल्या रूममध्ये नाही हे पाहून अनन्या तिला हाक मारायला गेली. तिला वाटलं ती किचनमध्ये असेल, पण तिथेही ती दिसली नाही, म्हणून प्रत्येक ठिकाणी शोधायला लागली. पण गौरी तिथे असती तर तिला दिसली नसती का? ती परत जिन्यावरून चढत आपल्या रूममध्ये आली. कदाचित ती परत आली असेल असा विचार करून, पण अजूनही ती आलेली नव्हती.
हे पाहून अनन्या थोडी टेन्शनमध्ये गेली की गौरी अचानक कुठे गायब झाली. मग ती गौरीला आवाज देत शोधू लागली. गौरी, गौरी, कुठे आहेस गौरी? अनन्याचा हा आवाज रुद्रच्या खोलीत गेला, जिथे दोघं आपले भान हरवून एकमेकांना बिलगून उभे होते. दोघांनी अनन्याचा आवाज ऐकला तेव्हा घाबरून पटकन एकमेकांपासून दूर झाले. त्या घाईत रुद्रचं डोकं गौरीच्या डोक्याला लागलं, ज्यामुळे गौरीच्या तोंडातून हलकीशी किंकाळी निघाली. हे पाहून रुद्र तिच्या तोंडावर हात ठेवत म्हणाला, श्श, ती ऐकेल. रुद्रचं बोलणं दुर्लक्षित करत गौरीने परत त्याचं डोकं आपल्याला टेकवून हसत म्हणाली, हा, आमच्याकडे म्हणतात की एकदा डोकं आपटलं तर दुसऱ्यांदा आपटायला हवं, नाहीतर शिंगं फुटतात. <laughs> गौरीचं हे बोलणं ऐकून रुद्र थोडा चिडत डोकं पकडून म्हणाला, सिरियसली गौरी, यावेळेस तुला शिंगांची पडलीये. अनन्याने जर आपल्याला सोबत पाहिलं तर खरंच आपल्यावर प्रश्नांच्या शिंगांनी हल्ला करेल. हे ऐकून अनन्याला भान आलं आणि ती म्हणाली, आता काय करू? अ, थांबा, मी इथून निघून माझ्या रूममध्ये जाते. असं बोलून ती वळली, पण रुद्रने तिला ओढून दरवाजाच्या मागे घेतलं आणि तिच्या ओठांवर बोट ठेवून म्हणाला, श्श, आणि तिथेच उभा राहिला. ते पाहून अनन्या जशी रुद्रच्या दरवाजापाशी आली, रुद्रला तिथे उभं पाहून अचानक थोडी घाबरली आणि म्हणाली, भाऊ, तुम्ही तर मला घाबरवलात, अजून झोपला नाहीत? रुद्र स्वतःला नॉर्मल करत म्हणाला, ब बस जात होतो, तू सांग इथे कशी आलीस? हे ऐकून अनन्या कपाळावर हात ठेवत म्हणाली, अरे मी तर विसरलेच, तुम्ही गौरीला पाहिलत का? मी संपूर्ण घरात शोधलं पण ती दिसली नाही. हे ऐकून रुद्र थोडा घाबरत म्हणाला, नाही नाही पाहिलं, म्हणजे अ, मी तिला पाहिलं नाही. असं बोलून तो हसायला लागला. गौरी रुद्राचे असे एक्सप्रेशन्स पाहून तोंड दाबून हसायला लागली. रुद्रला असं हसताना पाहून अनन्या म्हणाली, भाऊ तुम्ही ठीक आहात ना? असं म्हणत अनन्या त्याच्या रूममध्ये यायला लागली तेव्हा रुद्रने तिला थांबवत म्हणाला, आत येऊ नकोस. रुद्रला असं घाबरलेलं पाहून अनन्या थोड्या मजेशीर सुरात म्हणाली, भाऊ तुम्ही काहीतरी यात लपवताय काय? मलाही दाखवा. नाही नाही, काहीही नाही, मी काय लपवणार? जर काही लपवत नाही आहात तर इतके घाबरत का आहात तुम्ही? असं म्हणताच रुद्रने तिला बाहेर ढकलत म्हणाला, चल जा इथून, मला झोप येतेय, आता मला डिस्टर्ब नको करूस. इतकं बोलून रुद्रने आपल्याच रूमचं दार बंद केलं. अनन्या मात्र रुद्रच्या या वागण्याने थोडी चकित झाली. अचानक यांना काय झालं असं म्हणत ती तिथून निघून गेली. इकडे रुद्रने दार बंद करून एक दीर्घ श्वास सोडला. ते पाहून गौरी रुद्रचं हे हाल पाहून हसत होती. गौरीला आपल्यावर असं हसताना पाहून रुद्रने तिला जवळ ओढून म्हणाला, खूप हसू येते, सांगू का तुला आता?
रुद्रला इतकं जवळ पाहून आणि त्याच्या बोलण्याने गौरीचं हसू ताबडतोब गायब झालं. तिने पटकन त्याला ढकललं आणि ती आपल्या रूमकडे धावली. बिछानात घुसून झोपल्यासारखी झाली. रुद्रला मात्र तिचं असं पळणं पाहून हसू आलं. मग त्याने दार बंद केलं आणि झोपायला जात असताना त्याची नजर जमिनीवर पडली. तिथे गौरीने आणलेली औषधं पडली होती. ती हातात घेत तो म्हणाला, आता याची गरज नाहीये. असं बोलून त्याच्या चेहऱ्यावर स्मित आलं आणि त्याने लाईट बंद करून झोप घेतली. थोड्या वेळाने अनन्या रूममध्ये आली आणि गौरीला पाहून म्हणाली, गौरीचे पोरी, कुठे होतीस तू? तुला शोधायला मी पूर्ण घर पालथं घातलं. गच्चीवर होते, तू तिथे पाहिलं नसेल. बरं ते सगळं सोड, तू सांग मला शोधत का होतीस? हे ऐकून अनन्या उड्या मारत बेडवर तिच्या समोर बसली आणि म्हणाली, गौरी, कदाचित मला प्रेम झालंय त्या विपुल सिपुलवर. ताय, तुला विपुलवर प्रेम झालंय? हे ऐकून गौरी थोडी आश्चर्यचकित झाली. गौरीला एवढं मोठ्याने बोलताना पाहून अनन्या तिला चूप करत म्हणाली, अगं आई गं, हळू बोल, कुणी ऐकलं तर गडबड होईल. गौरी मग हळू आवाजात म्हणाली, पण कधी, कुठे, अं, कसं, अं, का? हे ऐकून अनन्या तिला रागाने बघत म्हणाली, काय अर्थ आहे तुझा? मला प्रेम होऊ शकत नाही का? हे ऐकून गौरी तिला समजावत म्हणाली, नाही, माझा तो अर्थ नव्हता. मी म्हणे की तू आजच त्याला भेटलीस ना? पहिल्याच भेटीत प्रेम कसं झालं? अजून तर तू त्याच्याबद्दल जास्त जाणतही नाहीस, मग कसं? हे ऐकून अनन्या काही क्षण शांत झाली. मग थोडं विचार करत म्हणाली, गौरी, कुणाला नीट ओळखून की तो चांगला आहे वाईट आहे हे पाहून प्रेम होत नाही. प्रेम तर आपोआप होतं. अगदी असंच, ज्या व्यक्तीसमोर गेल्यावर तुझं हृदय जोराने धडकायला लागतं, पण तरीही त्याच्यासोबत राहणं छान वाटतं आणि तो नसेल तर ही दुनिया बेरंग वाटायला लागते. त्याच्या काही गोष्टी जरी वाईट वाटला तरीही मन त्यालाच शोधतं, त्यालाच पाहू इच्छितं. कुणा दुसऱ्याला त्याच्यासोबत पाहिलं की मनात टोचल्यासारखं वाटतं. तर समजून घे Miss Gauri, you are in love. गौरीचं बोलणं ऐकता ऐकता अचानक गौरी बोलून गेली, म्हणजे मला देखील प्रेम झालंय का?
प्रेक्षकांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. या कथेचा पुढील भाग लवकरच येईल. तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करा.